santosh deshmukh हत्या प्रकरण, या प्रकरणात बीडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा असलेला संबंध, पोलिसांवर असलेला गुंडांचा, राजकारण्यांचा दबाव आणि सातत्यानं बाहेर निघणारे बीडमधील मारहाणीची काही प्रकरण, या सगळ्यामुळे सध्या बीडची कायदा सुव्यवस्था आणि पोलीस यंत्रणेचे फार धिंडवडे निघाले. बीडमधल्या गुन्हेगारीनं सध्या राज्यभर हैदोस घातलाय. त्यामुळे सध्या महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकाऱ्यांना बीडमध्ये बदली होऊन येण्याची धास्ती वाटायला लागली. इथे वाढत जाणारी जातीय तेढ आणि बिघडत चाललेला सामाजिक सलोखा हे सगळं पाहता बीडचे नवीन पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी पोलिसांच्या बाबतीत काही महत्त्वाचे निर्णय घेतले. हे निर्णय नेमके काय आहेत आणि या निर्णयांची बीडच्या सामाजिक सलोखा टिकवून ठेवण्यात मदत होईल का, याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. बीडमधील वाढत जाणारा जातीय तेढ लक्षात घेता इथले नवीन पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता बीडच्या पोलीस अधीक्षकांपासून ते साधारण कॉन्स्टेबल पर्यंत सगळ्यांच्या टेबलवरील नेमप्लेट मधून आडनाव काढून टाकण्यात येणार आहे. अगदी पोलिसांच्या छातीवर लावण्यात येणाऱ्या नेमप्लेट मधून देखील आडनावाचा उल्लेख वगळण्यात येणार आहे. एवढंच नाही तर आता पोलीस अधीक्षकांपासून ते साधारण कॉन्स्टेबल पर्यंत सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये आडनाव नाही तर फक्त त्यांच्या पदानं किंवा नावानं हाक मारायची असा उपक्रम इथं राबवण्यात येतोय. पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी याबाबत माध्यमांशी बोलताना सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यात तिथल्याच तालुक्यांमधील गावांमधील तरुण पोलीस खात्यात भरती होत असतात. विविध समाजातील तरुण पोलिसात सहभागी होतात. ते आपापल्या जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करत असतात. आम्ही पोलीस खात्यात काम करतो म्हणजे देशासाठी काम करत असतो. त्यामुळे आमची कुठलीही जात नसते, आमचा कुठलाही धर्म नसतो. आम्ही कुठल्याही नागरिकाला त्याची जात अथवा त्याचा धर्म पाहून न्याय देण्याची भूमिका घेत नाही. यामुळं कर्तव्यातून जात काढून टाकण्याचं आव्हान आम्ही स्वीकारलंय आणि म्हणूनच त्यापूर्वी आम्ही पोलिसांनी एकमेकांना नावानं हाक मारायला उपक्रम राबवला. आता पोलिसांच्या नेमप्लेटवरून आडनाव काढून केवळ नाव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एवढंच नाही तर यावेळी बोलताना ते म्हणाले की आमचे पोलीस बीडच्या जनतेसाठी काम करतात, लोकांसाठी आम्ही फक्त पोलीस आहोत. माझा पोलीस अधिकारी कर्मचारी हा जेव्हा कर्तव्यावर असतो तेव्हा त्याच्या कामाचा आणि त्याच्या जातीचा काहीच संबंध नसतो. आम्ही सर्वांसाठी केवळ खाकी असतो. आम्ही कायद्याप्रमाणेच वागणार. यावेळी त्यांनी बीडमधील बिघडलेल्या जातीय समीकरणाबद्दल आणि सामाजिक सलोख्याबद्दल देखील भाष्य केलं. बीडमध्ये सध्या जातीय तणाव प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलाय. त्यामुळे जेव्हा एखादा पोलीस अधिकारी शहरात बंदोबस्त करत असतो तेव्हा त्याच्या वर्दीवरचं आडनाव वाचून लोक त्याला कशी वागणूक द्यायची हे ठरवतात. माणसाच्या आडनावातून कळत नकळतपणे त्याच्या जातीचं प्रदर्शन होत असतं आणि हल्ली लोक माणसाच्या माणुसकीवरून आणि कामावरून नाही तर त्याच्या जातीवरून तो चांगला आहे की नाही, तो आपला आहे की परका, त्याच्याशी मैत्री करायची की दुश्मनी याबाबतचे निर्णय घेत असतात. कित्येकदा तर समोरच्या व्यक्तीचं केवळ जात वेगळी आहे, त्याच्या जातीत आणि आपल्या जातीत काहीसे वाद आहे म्हणून त्याला मुद्दामहून वाईट देखील वागणूक दिली जाते.
कधी कधी तर फक्त त्याच्या जातीबद्दलच्या रागातून एखाद्या व्यक्तीला मारहाण केली जाते. एवढंच नाही तर समोरचा माणूस जर आपल्या जातीचा असेल तर फक्त जातबंधू म्हणून त्याला चांगली वागणूक किंवा काही आमिष दाखवलं जातं. बीडची सध्याची सामाजिक परिस्थिती पाहिली तर तिथं अगदी पेट्रोल पंप, दुकानं आणि हॉटेल्स यासारख्या सार्वजनिक ठिकाणी देखील जात पाहूनच व्यवहार केला जातो आणि त्यात सामान्य माणूस विनाकारणच भरडला जातो. आणि अशा परिस्थितीत पोलीस स्टेशनमध्ये किंवा एखाद्या पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्दीवर आडनाव दिसत असेल तर त्याच्यासोबतची वागणूकही बदलते. कित्येकदा तर पोलिसांची जात काढून त्यांनाच धमकी देखील दिली जाते. बोलताना जातीवाचक शिव्या दिल्या जातात, ज्या बाबी सार्वजनिक ठिकाणी काम करत असताना अत्यंत अडचणीच्या ठरत आहेत. त्यामुळेच बीडच्या पोलीस अधीक्षकांनी इथल्या पोलिसांचं आडनाव वगळण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला. आता पोलीस अधीक्षक navneet kanwat यांचा हा निर्णय तर निश्चितच कौतुकास्पद आहे आणि या निर्णयाचा समाजावर सकारात्मक परिणाम होऊन जातीय तेढ काही प्रमाणात तरी कमी होईल अशी आशा व्यक्त केली जाते. बीड पोलिसांच्या उपक्रमाबाबत तुम्हाला काय वाटतं? हा उपक्रम राबवणं सामाजिकदृष्ट्या खरोखरच फायद्याचं ठरेल का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.